कोकणात परिवर्तनाची लाट, फोटो पूजनाने उत्तरकार्य. दिनांक 20/8/2025 रोजी तालुका जिल्हा रत्नागिरी, गाव शिवार आंबेरे, लाखनवाडी येथे निसर्गवासी वासंती वासुदेव लाखन यांचे उत्तरकार्य त्यांचा मुलगा राजेंद्र वासुदेव लाखन तसेच नरेंद्र वासुदेव लाखन यांनी कोकणचे गाडगेबाबा प्रबोधनकार मारुतीकाका जोयशी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडला. यावेळी उपस्थित समाजबांधव भगिनींना मारुती काकांनी या रूढी परंपरा सोडून आपला वेळ, पैसा योग्य ठिकाणी लावला तर आपली प्रगती कोणीही थांबवू शकत नाही. तसेच उपस्थित महिलांना काकांनी प्रबोधनवादी पुस्तक भेट दिले. यावेळी सत्यशोधक प्रवर्तक हरिश्चंद्र गोरिवले, सचिन भातडे, सुनील रोकडे, सुरेश लाखन, अभय आगरे, राजेश मोहिते, गावकर गोपाळ रोकडे उपस्थित होते.